नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात तुम्ही सर्व? काय ना, थोडं मनातलं म्हटलं की भरपूर विचार येतात. आज काहीतरी नवीन विषय मांडूया. काही लोकांना काळजी घेणं भरपूर आवडतं, काही लोक बेफिक्री ह्या प्रकारात मोडतात. दोघेही स्वभावाचे गुलाम असतात. खरं तर प्रत्येकाला स्वतःची आवड असते, पण कुणाच्या सहवासात सुखी होऊ असा प्रश्न जेव्हा आपण स्वतःला विचारतो तेव्हा एक उत्तर हमखास येतं, ते म्हणजे ज्याला आपली गरज आणि काळजी असेल आणि ज्या व्यक्तीचं आपल्यावर मनापासून प्रेम असेल. कितीही म्हटलं की प्रेम निस्वार्थी असतं, पण स्वार्थ प्रेमातच असतो. प्रेमात सर्वात जास्त काळजी आपण आपल्या व्यक्तीची घेतो. तो व्यवस्थित राहावा, तो सुखी राहावा यासाठी आपण धडपडत राहतो. त्याला झालेला त्रास आपल्याला सहन नाही होत. अगदी त्याने आपल्याला दुर्लक्ष केलं, दुखवलं तरीही त्याची चिंता मनात सतत चालू राहते. फक्त काळजी वाटतच राहते. कुठेतरी ह्या काळजीत आपला स्वार्थ असतो, कारण त्या व्यक्तीमध्ये आपला जीव अडकलेला असतो. जर तो सुखी राहिला तर आपण सुखी राहतो, म्हणजे आपलं सुख त्याच्या सुखी आणि सुखरूप राहण्यावर अवलंबून असतं. जग खूप व्यवहारिक झालंय हो. तुम्हाला सांगतो मी, माझा अनुभव आहे. म्हणजे ते गाव असू द्या, गावातला व्यक्ती असू द्या किंवा शहरातले, एवढं बिझी झालंय, एवढं बिझी झालंय. पैसा आणि महत्वाकांक्षा या सगळ्याच्या मागे धावता धावता माणसांना ओळखणं किंवा माणुसकीचा स्वभाव आणि त्यांच्याबद्दलच्या भावना माहिती पडणं हे दिवसेंदिवस कमी होत चाललंय. जग खरंच खूप व्यवहारिक झालंय बरं का. तरीही आयुष्यात एक वेळ अशी येते तेव्हा या सगळ्या पैशांपेक्षा, महत्वाकांक्षापेक्षाही आपल्याला जीव लावणारा आणि आपल्याबद्दल काळजी घेणारा व्यक्ती आपण शोधत राहतो, किंवा आपल्या व्यक्ती आपल्या जीवनात येऊन गेला असेल तर त्याला आठवण करत राहतो, त्याला स्मरण करत जातो. आणि तेव्हा तेवढा पछतावा होतो किंवा एवढा मनाला खंत वाटते की काश मी तो क्षण त्या व्यक्तीबरोबर जगली असती. ज्यांना अशी जीवापाड प्रेम करणारी माणसं भेटतात ना, ते खरेच श्रीमंत असतात.
जे अशी माणसं भेटल्यावर आणि त्याला जपतात ते आणखीन श्रीमंत. ते आयुष्यात कधीच एकटे राहत नाही. हे भरपूर विशेष आहे, नाही का? तुमच्या जीवनात आहे कोणी असं? आणि असेल तर त्याला जीवापाड सांभाळून ठेवा. त्याचा मोजमाप पैशात नाही होऊ शकत, कारण तो जो वेळ देतो ते एवढा अनमोल आहे की ते पैशाने वेळ कोणी खरेदी नाही करू शकत. ती इन्व्हेस्टमेंट तो स्वतः करतो तुमच्यासाठी, तुम्हाला सर्व समर्पण करतो. हे सगळं जन्माजन्माचे नाते असते, पण काही जन्मात आपण अज्ञानामध्ये त्याला विसरून जातो. असो, आशा करतो परत नवीन काही थोडंसं मनातलं घेऊन आपल्याबरोबर भेटू. तोपर्यंत निरोप. धन्यवाद. जय हिंद.